आजकालच्या न्यूजमध्ये तुम्ही ऐकताय बघताय की बाहेरच्या मसाल्यांमध्ये किती प्रिझर्वेटिव्ह असतात आणि ते आपल्या शरीरासाठी किती हानिकारक आहे. मग यावर उपाय काय, तर तुम्ही घरीच मसाला तयार करा. नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत घरगुतीच मसाला कसा करायचा, तोही अगदी चविष्ट आणि मिक्सरमध्ये आज आपण मसाला तयार करणार आहोत. तर अगदी मस्त रेसिपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही बघू शकता घरगुती मसाला किती मस्त झालेला आहे, कलरही खूप सुंदर आलेला आहे, त्याचबरोबर खूप चविष्ट होतो. या मसाल्याच्या भाज्याही अप्रतिम चवदार होतात आणि खूप झटपट होतो, काहीच वेळ लागत नाही. अगदी अर्ध्या ते पाऊण तासामध्ये आपण हा मसाला तयार करू शकतो. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. मसाला बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतले आहे ते बघूया. इथे बघा, मिरची घेतलेली आहे मी, लाल मिरची, गुंटूर मिरची आहे ही पावशेर घेतलेली आहे. आज आपण अर्धा किलोचा मसाला बनवणार आहोत. वर्षभराचा साठवणुकीचा मसालासुद्धा मी करते, त्याचीही रेसिपी लवकरच शेअर करेल. पण तुम्हाला तात्पुरता घरी मसाला तयार करायचा असेल तर तुम्ही असा करा. तमालपत्र घेतलेला आहे मी 1 वाटी, धणेसुद्धा 1 वाटी घेतलेले आहेत, दगडफूल घेतलेले आहेत अर्धी वाटी. तसेच इथे मी मोठी विलायची घेतलेली आहे, याला मसाला विलायचीसुद्धा म्हणतात. 5 ते 6 आपण मसाला विलायची घ्यायची आहे. त्याचबरोबर हिरवी विलायचीसुद्धा 12 ते 15 घ्यायच्या आहेत आपल्याला. हळकुंड घेतलेले आहेत मी इथे 4 ते 5 हळकुंड आपल्याला इथे घ्यायचे आहेत. त्याचबरोबर जायफळही घेतलेलं आहे. जायफळ आपण अख्खं नाही वापरणार, यातलं अर्धच वापरणार आहे. अर्ध जायफळ घ्यायचं आहे. आणि दालचिनीचा बघा हा मोठा तुकडा घेतलेला आहे, याचे लहान लहान साईजचे जवळजवळ 10 ते 12 तुकडे होतील. त्याचबरोबर सुंठही घेतलेली आहे मी, 1.5 इंच सुंठ आपण याच्यासाठी वापरणार आहोत. त्याचबरोबर लवंग घेतलेल्या आहेत, लवंग अर्धी वाटी घ्यायची आहे. काळी मिरीसुद्धा आपण अर्धी वाटी घ्यायची आहे. हिंग घेतलेला आहे, तुमच्याकडे खडा हिंग असेल तर तो वापरा, माझ्याकडे नाही आहे म्हणून मी पावडरच वापरते आहे. बडीशेप आपण 2 चमचे, जिरेसुद्धा 2 चमचे घेतलेले आहेत. मेथीदाणे आपण 1 चमचा घ्यायचे आहेत. त्याचबरोबर जावित्री घेतलेली आहे मी इथे, जावित्री पण आपण अर्धी वाटी किंवा 2 चमचेही म्हणू शकता तुम्ही. जावित्रीची 3 ते 4 फुलं घ्यायची आणि स्टार फूल आपण 2 घ्यायचे आहेत. मोठ्या साईजचे आहेत हे, लहान असतील तर तुम्ही 4 ते 5 घ्या, मोठ्या साईजचे आहे म्हणून मी 2 घेतलेले आहे. खसखस मी इथे 2 चमचे घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपण भाजून घ्यायचं आहे. यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. सर्वात आधी आपण याच्यामध्ये मिरच्या भाजून घेऊया. इथे मी गुंटूर मिरची वापरलेली आहे, ही तिखटही असते आणि चवीलाही खूप मस्त असते आणि याचा कलरही खूप सुंदर असतो. हे तीनही गोष्टी या मिरचीमध्ये असतात, त्यामुळे मी इथे गुंटूर मिरची वापरलेली आहे. वर्षभरीचं साठवणुकीचा मसाला करताना मी 3 ते 4 प्रकारच्या मिरच्या वापरते.
या मिरच्या आपल्याला छान अशा भाजून घ्यायच्या आहेत, जास्त जाळायच्या सुद्धा नाही आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि भाजून घ्यायचे आहेत. कुठलाच Garam Masala किंवा मिरच्या धणे आपण जाळायचे नाहीत, नाहीतर मसाल्याची चव ही कडवट लागते. फक्त गरम करून घ्यायचं आहे आपल्याला हे सर्व साहित्य. मिरची आता आपण गरम करून घेतलेली आहे, ती काढून घेऊया आणि याच कढईमध्ये आता आपण धणे टाकूया. मिरची आणि धणे भाजताना मी तेल टाकणार नाही आहे, ते असेच भाजून घेणार आहे. बाकीचं साहित्य भाजताना आपण तेल टाकायचं आहे. धणेसुद्धा आपण अगदी खमंग सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, जास्त जाळायचे नाही आहेत. बाकीच्या मसाल्यांपेक्षा आपण धणे जास्त घेतलेले आहेत. मिरची आपण पावशेर वापरलेली आहे, त्यासाठी आपण एक छोटी वाटी भरून धणे घेतलेले आहेत. धणे आता भाजून झालेले आहेत, खमंग असा सुगंध सुटलेला आहे. आता आपण हे धणे काढून घेऊया. मिरची ज्या भांड्यामध्ये काढलेली आहे ना त्याच भांड्यामध्ये आता मी धनेही काढून घेते आहे आणि याच कढईमध्ये आपण बाकीचेही मसाले भाजून घेणार आहोत. आता मी कढईमध्ये थोडंसं तेल टाकणार आहे आणि तेलामध्ये आपण बाकीचे मसाले भाजणार आहोत. सर्वात आधी मी हळकुंड याच्यामध्ये टाकून घेते. हळकुंड आपण तेलामध्ये छान परतून घेऊया. हळकुंड आता परतून झालेले आहेत, ते आपण काढून घेऊया. आणि आता मी याच्यामध्ये तमालपत्र टाकते आहे. एक वाटी भरून तमालपत्र मी इथे घेतलेले आहेत, म्हणजे जवळजवळ 12 ते 14 पानं आहेत तमालपत्राची. ते आपण तेलामध्ये छान अशी परतून घेऊया. आणि गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही. मसाले हे आपल्याला जाळायचे नाही आहेत, फक्त याला आपण परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम कमी ठेवून. तमालपत्रही आता भाजून झालेलं आहे, आता आपण ते काढून घेऊया. आणि तेल जसं लागेल तसं मी मध्ये मध्ये टाकलेलं आहे. एक एक चमचा तेल टाकत आपण सगळे मसाले भाजून घ्यायचे आहेत. तमालपत्र आता परतून झालेले आहेत, हे आपण काढून घेऊया. कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये बाकीचे मसाले टाकूया. दालचिनी मी टाकलेली आहे, काळी मिरीही टाकूया, त्याचबरोबर लवंगसुद्धा टाकूया. आता मी मेथी दाणेसुद्धा याच्यामध्ये टाकते आहे, त्याचबरोबर विलायचीसुद्धा टाकूया. दोन्हीही प्रकारचे विलायची टाकलेल्या आहेत. स्टार फूलसुद्धा मी टाकलेला आहे, जावित्रीसुद्धा टाकलेली आहे तेलामध्ये आणि दगडफूलसुद्धा आपण याच्यामध्ये टाकलेला आहे. आता हे मसाले आपण छान असे परतून घेऊया तेलामध्ये. आता खसखस, बडीशेप आणि जिरे राहिलेले आहेत भाजायचे, ते आपण नंतर भाजायचे आहेत. आधी आपण हे खडे गरम मसाले भाजूया आणि याचाही अगदी सुंदर सुगंध येईपर्यंत भाजायचे आहेत आपल्याला, की नंतर काढून घ्यायचे आहेत. अगदी छान सुगंध दरवळला आहे पूर्ण घरामध्ये. सर्व गरम मसाल्यांचा अगदी सुंदर सुगंध येतो आहे. खडे गरम मसाले भाजून झालेले आहेत, आता आपण ते काढून घेऊया.
खडे गरम मसाले भाजून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता कलरही खूप सुंदर आलेला आहे. आपण हे मसाले जाळलेले नाही आहे, फक्त गरम करून घेतलेले आहेत आणि इतका सुंदर सुगंध येतो आहे ना या मसाल्यांचा. आता आपण हे धणे आणि मिरचीमध्ये टाकूया आणि कढईमध्ये बाकीचं साहित्य भाजून घेऊया. आता मी कढईमध्ये जिरे टाकून घेते, त्याचबरोबर बडीशेपही टाकूया, खसखसही आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. त्याचबरोबर सुंठ आणि जायफळ हे सुद्धा आपण याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. जायफळ मी तुकडे करून घेतलेले आहे, अर्ध जायफळ टाकलेलं आहे आणि सुंठही टाकलेले आहे तुकडे करून. मी तेल नाही टाकलेलं याच्यामध्ये, बिना तेलाचंच आपण हे छान भाजून घेऊया. याचाही अगदी सुंदर सुगंध येईपर्यंत आपण भाजूया आणि नंतर आपण काढून घेऊया. हे साहित्यसुद्धा भाजून झालेलं आहे, आता आपण काढून घेऊया. ज्यामध्ये आपण मिरची, धणे आणि गरम मसाले काढलेले आहेत त्यामध्येच आपण हे साहित्यसुद्धा टाकूया. सर्व मसाले आपण भाजून घेतलेले आहेत. मिरच्याही आधी भाजून घेतल्या, धणे भाजून घेतले, गरम मसालाही भाजून झालेला आहे. त्याचबरोबर जिरे, खसखस, बडीशेप वगैरेही आपण भाजून घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य थंड करून घ्यायचं आहे आपल्याला आणि नंतर मिक्सरमध्ये आपण वाटून घेणार आहोत. हे सर्व साहित्य गरम आहे, आता आपण हे थंड करून घेऊया. आता जवळजवळ 3 ते 4 तास झालेले आहेत. आपण मसाला भाजून ठेवला होता आणि तो थंड झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हा मसाला आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. आज आपण घरीच मसाला करणार आहोत, तेही मिक्सरमध्ये. तर आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. पण हळकुंड खूप जाड असतात, ते लवकर मिक्सरमध्ये होत नाही, म्हणून मी ते वरवंट्याने आधी फोडून घेतले आणि ते मिक्स केले परत मसाल्यामध्ये. आणि आता आपण हे सर्व मसाले मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. सर्व एकदम नाही टाकणार आपण, थोडे थोडे मसाले टाकून मिक्सरला फिरवून घेणार आहोत. यासाठी मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण हे मसाले टाकूया. आता तुम्ही म्हणाल याच्यामध्ये मीठ राहिलेलं आहे आणि हिंगसुद्धा राहिलेला आहे, तर तो आपण आत्ता टाकायचा आहे. तुम्ही जर खडा हिंग घेतला तर तो आपण आधीच घ्यायचा, गरम करायचा, पण मी आता खडा हिंग नाही वापरत आहे, म्हणून मी आता हिंगाची पावडरच याच्यामध्ये टाकणार आहे. मग ती केव्हा टाकायची, तर मिक्सरच्या भांड्यामध्येच या मसाल्यामध्येच आता आपण मीठही टाकायचं आहे आणि हिंगसुद्धा टाकायचं आहे. चमचाभर मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा हिंग टाकलेला आहे. असं आपण प्रत्येक वेळेस थोडं थोडं टाकायचं आहे. जेव्हा जेव्हा मिक्सरमध्ये आपण मसाला वाटणार आहे ना, तेव्हा थोडंसं मीठ आणि थोडासा हिंग टाकायचा आणि मिक्सरला फिरून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता मिक्सरला मी फिरून घेतलेला आहे मसाला आणि अगदी छान बारीक झालेला आहे. बघू शकता कलरही किती सुंदर आलेला आहे. गुंटूर मिरचीला आहे ना कलरही खूप सुंदर असतो, त्याचबरोबर त्याची चवही मस्त असते. म्हणून जेव्हा मला थोडासा मसाला करायचा असेल तेव्हा मी फक्त गुंटूर मिरचीचाच मसाला करते.
आता आपण हा मसाला चाळून घेऊया. अगदी बारीकची बारीक चाळण असेल ना तुमच्याकडे, त्याने हा मसाला चाळून घ्या, म्हणजे आपल्याला एकदा चाळलं ना तरी चालतं. आणि बघा हा चोथा राहिलेला आहे वरती, हा आपण परत मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा दुसऱ्या मिरचीबरोबर आणि बारीक करून घ्यायचा. आणि तुम्ही बघू शकता अगदी मस्त सुंदर असा मसाल्याचा कलर आलेला आहे आणि अगदी बारीक झालेला आहे मसाला. बघू शकता तुम्ही, घरच्या घरी आपण हा मसाला तयार केलेला आहे आणि अप्रतिम झालेला आहे. आता अशाच पद्धतीने आपण बाकीचेही मसाले बारीक करून घेऊया. तुम्ही विसरू नये म्हणून परत एकदा मी दाखवलेलं आहे की मसाल्यामध्ये आपण मीठसुद्धा टाकायचं आहे आणि हिंगसुद्धा टाकायचं आहे आणि हे मसाले मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. अगदी बारीक होईपर्यंत आपल्याला मिक्सरमध्ये फिरवायचं आहे आणि लगेचच बारीक होतं, फक्त गरम असताना बारीक करायचं नाही. मसाले पूर्ण थंड झाले ना की लगेचच बारीक होतात. आता अशाच पद्धतीने आपण सर्व मसाला बारीक करून घेऊया आणि तो चाळूनही घेऊया. आणि जवळजवळ अर्धा किलो मसाला तयार होतो हा. आपण पावशेर मिरची घेतली होती आणि सर्व साहित्य 1 वाटी, अर्धी वाटी, 2 चमचे या प्रमाणात घेतले होते ना, तर सर्व मिळून जवळजवळ अर्धा किलो मसाला होतो. आणि तुम्ही बघू शकता मसाला अगदी सहज चाळला जातो आहे. आपण मिक्सरमध्ये अगदी चांगला बारीक करून घेतलेला आहे, त्यामुळे अगदी पटपट हा मसाला चाळला जातो आहे. आणि कलर बघा तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे मसाल्याला आणि अप्रतिम चवीचा होतो हा मसाला. आणि तुम्ही बघू शकता चोथा अगदी थोडासा राहिलेला आहे, अगदी 1 चमचा भरच राहिलेला आहे आणि खाली मसाला पूर्ण तयार झालेला आहे आपला. अर्धा किलो तरी हा मसाला झालेला आहे आणि अप्रतिम चविष्ट असा घरगुती मसाला, तेही अर्ध्या ते पाऊण तासात होणारा आपण केलेला आहे. आणि बघा चोथा किती कमी राहिलेला आहे. आता हा तुम्ही एखाद्या भाजीसाठी वापरू शकता. आणि तयार झालेला आहे घरगुती मसाला आपला. तुम्ही बघू शकता कलर काय सुंदर आलेला आहे. जेव्हा जेव्हा माझा वर्षभराचा साठवणुकीचा मसाला संपतो ना, त्यावेळेस मध्ये जेव्हा लागेल तेव्हा मी अशा पद्धतीनं हा मसाला करून ठेवते. 1 ते 2 महिने हा मसाला आरामात जातो मला. त्या वेळेत आपण साठवणुकीचा मसाला करून घेऊ शकतो. पण विकतचा मसाला आणण्यापेक्षा अगदी झटपट अर्धा ते पाऊण तासामध्ये होणारा हा मसाला तुम्ही नक्की करून बघा. खूप चविष्ट होतात या मसाल्याने भाज्या. तुम्ही हा सांबरमध्ये सुद्धा वापरू शकता, पावभाजीमध्ये सुद्धा वापरू शकता. नॉनव्हेजच्या भाज्या तर अप्रतिम होतात, त्याचबरोबर रोजच्या भाज्याही अगदी छान होतात. मस्त चवीचा अगदी सुंदर कलरचा घरगुती मसाला तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीनं घरीच मसाला करून बघा, अप्रतिम चविष्ट होतो. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हाला जर आजची ही घरगुती मसाल्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन.